नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत व्याख्यानमाला इतिहासावर वास्तव कट्टा व लोकायन ias academy यांच्या संयुक्त विद्यमाने. आपण आता विषय घेणार आहोत आज तो म्हणजे टिळक आगरकर यांच्यातील वाद. गोप गोपाळ गणेश गडकरी जे आहेत <clears throat> प्रसिद्ध कवी, त्यांनी असं म्हटलं की टिळक आगरकरांची स्पर्धा म्हणजे असं ताऱ्यांची स्पर्धा, की ताऱ्यांबद्दल आपण काय बोलणार, पण तरीसुद्धा तरी तो वाद समजून घेणं हे खूप इंटरेस्टिंग आहे आणि त्यामुळे तो आपण थोडक्यात बघू <clears throat> की नक्की एक महत्त्वाचा वाद होता. तो वाद असा होता की सामाजिक सुधारणा आधी की राजकीय सुधारणा आधी, आणि हा त्यांचा कुठला वैयक्तिक वाद नव्हता बरं, तो त्या काळचा एक महत्त्वाचा राजकीय मुद्दा होता की पुढे जाताना ब्रिटिशांच्या विरुद्ध काम करताना कुठलं ध्येय ठेवायचं, की राजकीय ध्येय ठेवून फक्त ब्रिटिश हे जे परकीय राज्यकर्ते आहेत त्यांना बाहेर काढायचं, की त्याचवेळी समाज सुधारणा हे ध्येय ठेवून जो सामाजिक कर्मठता आहे, रीतिरिवाज आहेत, रूढी परंपरा आहेत त्यांच्यावर आघात करायचा आणि त्यातून समाजाला मुक्त करायचं, हे करायचं ते करायचं का दोन्ही करायचं, असा एक महत्त्वाचा राष्ट्रीय प्रश्न दोघांपुढे उभा होता. हे दोघेही जवळचे मित्र, की दोघे शिक्षणासाठी पुण्यामध्ये आले आणि मित्र बनले. दोघांनी शिक्षण घेताना प्रतिज्ञा घेतली की आपण सामाजिक कार्यामध्ये आयुष्य घालू आणि नोकरी कुठली करणार नाही, आणि खरोखर तसंच त्यांनी केलं. दोघांनी चांगलं शिक्षण घेतलं पण कुठल्याही नोकरी असे काही शिरलं नाहीत. किंबहुना आगरकर तर अत्यंत गरीब घरातून आले होते, लहानपणीच त्यांचे वडील वारले होते, त्यांच्या आईने मोठ्या कष्टाने त्यांना वाढवलं. पण इंटरेस्टिंग असं की त्यांनी आईला पत्र लिहिलं होतं जेव्हा ते एम ए झाले, त्या काळात ती मोठी डिग्री होती, त्या काळी सहज नोकऱ्या मिळत. त्यांनी आईला असं लिहिलं आहे की याहून वाईट दिवस येणार आहेत याची खात्री बाळग. थोडक्यात एकदम ते झपाटलेले होते की समाजामध्ये बदल घडवून आणायचा, काहीतरी मोठं करायचं या काळात. आणि अशा प्रकारे हे जे टिळक आगरकर आहेत त्यांच्या नेतृत्वाबद्दल, त्यांच्या निष्ठेबद्दल, त्यांच्या धडाडीबद्दल प्रश्नच नव्हता, पण तरीसुद्धा दिशेचा मुद्दा होता की दिशा कुठली घ्यायची, सामाजिक की राजकीय. मग हा जो वाद आहे तो थोडा बघणार काय, त्याचे काही मुद्दे आपण जरा बघूयात. की हा मुद्दा थोडासा असा म्हणता येईल की स्वराज्य की सुराज्य असा हा वाद आहे. की टिळकांचं म्हणणं होतं की स्वराज्य हे आपलं पहिलं ध्येय असलं पाहिजे. जसं टिळक हे शिवाजी महाराज मुघलांशी लढले तसे आपण परकीय राज्यकर्ते असलेल्या ब्रिट ब्रिटिशांशी लढलं पाहिजे आणि त्यांना देशातून बाहेर काढलं पाहिजे, ते आपलं पहिलं कर्तव्य आहे आणि त्यामुळे स्वराज्य प्राप्ती केली पाहिजे असं टिळकांचं म्हणणं आहे. पण मग आगरकरांचं काय म्हणणं आहे की सुराज्य हे आपलं ध्येय असलं पाहिजे. किंबहुना ते फरक करत नाही आहेत स्वराज्य आणि सुराज्यामध्ये. आगरकरांनी जे पहिलं पुस्तक लिहिलं त्याचं नाव तसं ठेवलं की स्वराज्याच्या दिशेने वाटचाल. थोडक्यात ते म्हणाले की मला स्वराज्यच हवं आहे, पण माझी स्वराज्याची व्याख्या थोडी वेगळी आहे. टिळकांची स्वराज्याची व्याख्या खूप वरनं चालू होते की ब्रिटिशांना देशातून बाहेर काढणे. माझी स्वराज्याची व्याख्या माझ्या घरातनं चालू होते. घराघरामध्ये स्त्रियांवर पुरुषांचं राज्य आहे, समाजामध्ये अस्पृश्यांवर, खालतील जातींवर वरच्या जातींचं राज्य आहे. समाज जातीपातींमध्ये वर्णांवर विभागला गेला आहे, वर्चस्ववाद आहे. आणि अशा वेळी ते मुक्त न करता आपल्या खालच्या लोकांना स्वातंत्र्य न देता जर आपण ब्रिटिशांकडे स्वराज्याची मागणी केली तर तो दुटप्पीपणा ठरेल. जर आपण वरच्यांकडे स्वराज्य मागणार असू तर आधी खालच्यांना ते देणं हे आपलं कर्तव्य आहे असं आगरकरांनी म्हटलं आहे. आणि अशा प्रकारे ते स्वराज्य असेल त्यांनी म्हटलंय. आणि म्हणूनच त्यांचं म्हणणं की मलाही स्वराज्यच हवंय, पण मग स्वराज्याचा दृष्टिकोन काय ठेवायचा हा मुद्दा आहे. अशा प्रकारे पुन्हा वाद जो आहे तो हा हे का ते असा नाहीये, हे बघण्यासारखं आहे की टिळकांनाही समाज सुधारणांचं महत्त्व कळलं होतं, पटलं होतं, तेही आधुनिक नेतेच होते. आणि आगरकरांनाही राजकीय स्वातंत्र्याची निकड जाणवत होती, तेही त्यांना पटली होती. त्यामुळे हे की ते हा मुद्दा नव्हता. प्रथम काय, अग्रक्रमाला काय घ्यायचं, दिशा काय ठेवायची, आधी स्वराज्य स्थापन करून मग सुराज्य आणायचं का आधी सुराज्य स्थापित करून मग स्वराज्याकडे वाटचाल करायची, असा हा दोघांमधला वाद होता. तर हा जो वाद आहे <clears throat> तर मग हा समजून घेतला पाहिजे की राजकीय सुधारणा अधिकाराचे की सामाजिक सुधारणा अधिकाराच्या सोबतचा वाद होता, तो आजही उद्बोधक आहे. त्याला प्रतिसाद अशा दोन प्रकारे होता की आधी ब्रिटिशांना बाहेर काढलं, टिळक काढा, टिळक स्वराज्य स्थापना करा. आगरकर म्हणाले की आपल्या रूढी परंपरेतनं आपल्या जे अज्ञान आहे त्यातनं आपण आधी बाहेर पडलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं पडलं. आता लोकानुनय हा एक मोठा मुद्दा होता की टिळकांना काय वाटायचं की आपण हे आत्ताच सुधारणा करायला पडलो सामाजिक, तर मग आपल्याच लोकांशी आपल्याला दुश्मनी घ्यायला लागेल, कारण शेवटी आपलेच लोक सनातनी आहेत, त्यांच्यात अज्ञान आहे, त्यांच्यामध्ये जातीपाती वर्णव्यवस्था पाळण्याची पद्धत आहे, त्यामुळे आपल्याच लोकांना शत्रुत्व घेतलं तर मग आपण अलोकप्रिय होऊ, आणि एकदा अलोकप्रिय झालो तर मग राजकीय आघाडीवर देखील काहीच करता येणार नाही. आणि त्यामुळे <clears throat> आता सध्या आपण लोकांच्या कलाकलाने घेतलं पाहिजे असं टिळकांचं म्हणणं पडलं. आगरकर म्हणाले की लोकांच्या कलाकलाने घेताना कलंडलो तर लोक काय काही सांगतील नाही का, लोकप्रियता निकष असू शकतो का कुठल्या कार्याचा, लोकप्रियता निकष असू शकत नाही. ते म्हणाले की औषध कडू असतं तरी आपण घेतो की नाही, तसं हे आहे. त्यामुळे लोकांना कडू विचार ऐकावं लागतात, कोणीतरी अलोकप्रिय व्हावं लागतं, सगळेच लोकप्रिय राहतील आणि मोठं कार्य होईल असं होत नाही. टिळकांचं म्हणणं आहे की अलोकप्रिय झालो तर काय उपयोग आहे, दोन आण्याची भांग पिलो तर मी धावत सुटेन, पण कोणतरी माझ्या मागे तर आलं पाहिजे, कोणीतरी माझ्या मागे तर आलं पाहिजे, टिळकांचं म्हणणं आहे.
<clears throat> आगरकर म्हणाले की त्याचा उलटा अर्थ असा तर नव्हे की तुम्ही लोकांच्या मागे जा, लोक कुठेही नेतील. नेता कोण असतो? जो लोकांच्या मागे जातो की जो लोकांना आपल्या मागे नेतो? तुम्ही तर लोकांच्या मागे त्याच्या जाण्याबद्दल बोलतायत, तुम्ही तर लोकांना आपल्या मागे दिलं पाहिजे, त्यांना योग्य मार्गावर दिलं पाहिजे, असं आगरकरांचं म्हणणं आहे. मग अशा प्रकारे इंटरेस्टिंग वाद आहे की <clears throat> टिळकांचं म्हणणं की अशाने आपण अलोकप्रिय होऊ, नाही का? तर मग हा जो मुद्दा आहे तो थोडासा त्यांच्या उदाहरणाने बघणार काय की दोघंही जण पुण्यामध्ये एका खानावळीमध्ये जात जेवायला. आजच्या त्या काळात पण मेस होत्या, त्या काळामध्ये घरोघरी विधवा असत आणि त्यातल्या मग काही विधवा या प्रकारच्या खानावळी चालू होतं. मग त्या ब्राह्मण विधवा होत्या त्या सोवळं ओळं पाळीत. सोवळं म्हणजे काय, तर जेवताना एक विशिष्ट प्रकारचं कापड घालून जे जेवायला बसत त्याला सोवळं म्हणतं आणि मग नंतर काढून ठेवत ते. <clears throat> तर मग त्या मेसमध्ये गेलं खानावळीत की टिळक ते ओळख सोवळं घालून बसत जेवायला, मात्र आगरकर घालत नसत. ते म्हणत की ते कित्येक दिवस धुतलं नाही आहे कापड, ते अस्वच्छ आहे, माझे कपडे धुतलेले स्वच्छ आहेत, तर मी असं ते अस्वच्छ कापड घालून का बसू? आणि दुसरं यात काहीही वैज्ञानिक नाही आहे, हा नुसताच एक आपली रूढी आहे आणि त्यामुळे ते घालत नसत. पण मग त्या विधवेला राग येई, ती गोपाळरावांना एका कोपऱ्यात बसवे, टिळक मात्र मुख्य पंक्तीमध्ये बसत. ती विधवा टिळकांना दूध तूप सगळं देई, आगरकरांना मात्र काही फारसं मिळत नसे. काही दिवसांनी टिळक म्हणाले आगरकरांना की मित्रा, झाले असं की मी झालो जाडा आणि तू झाला बारीक, कारण तुला खायला मिळत नाही पुरेसं, तू तिचं मन दुखावतो. तिला जर वाटतं की आपण ते सोवळं घालून बसावं तर बसावं ना, आपल्याला खायला मिळेल चांगलं. आगरकरांचं म्हणणं पडलं की ती विधवा अज्ञानामध्ये आहे आणि तुम्ही तिच्या अज्ञानाचा फाय गैरफायदा घेतात. आपण तिला उलट समजावून सांगितलं पाहिजे हे कसं चुकीचं आहे आणि तिला त्यातनं बाहेर काढलं पाहिजे. तिच्या गैर तिच्या अज्ञानाचा गैरफायदा घेणं हे तर अनैतिक आहे, आगरकरांचं म्हणणं आहे. अशा प्रकारे दोघांचा दृष्टिकोन वेगळा आहे. टिळकांना लोकप्रियता हवी होती, शेवटी त्यांचं नावच पडलं होतं लोकमान्य. मग लोकमान्य असणं ही त्यांची मोठी ताकद होती आणि त्याचवेळी ती त्यांची मोठी मर्यादा पण होती, हे निश्चित. आगरकर मात्र म्हणाले की इमारतीला पायाचे दगड असतात, ते पायाचे दगड कोणी कोणाला दिसत नाहीत, पण ते असतात म्हणून इमारत उभी असते ना. ते सगळेच दगड म्हणाले की नाही, मला ग्राउंड फ्लोअरचा दगड बनायचं आहे, फर्स्ट फ्लोअरचा बनायचं आहे, लोकांनी मला बघितलं पाहिजे. तर मग पायाचे दगड कोण म्हणणार? सगळेच लोकप्रिय झाले तर राष्ट्रकार्य कसं होणार? आणि त्यामुळे तो त्यांचा मुद्दा होता. <clears throat> स्वराज्याची व्याख्या कशी करायची हा मोठा मुद्दा होता <clears throat> की टिळकांना वाटते की परकीयांना देशातनं बाहेर काढणं हे आपलं कर्तव्य आहे. आगरकर म्हणाले की त्यापेक्षा आपण आपल्या मनातले जे भारतीय स्वतःच्या देशवासियांबद्दल जी आपली भावना आहे की त्यांना दुय्यम वागवणे, अस्पृश्यता पाळणे, महिलांना आपल्या बरोबरीचं न मानणे, पितृसत्ताकवाद चालवणे, यात सगळ्यांना बाहेर काढलं पाहिजे. आणि त्यामुळे हा जो मुद्दा होता हा चांगलाच दोघांचा एकमेकाला गाजलाय की टिळकांचं आगरकरांचं काय म्हणणं आहे की ते ब्रिटिशांकडे स्वराज्य मागतात, समजा ते गेले आणि तुम्ही अशा प्रकारचा विषम समाजच ठेवणार असाल तर मग हे स्वराज्याचं काय करणार आहात? ज्या समाजामध्ये ब्राह्मण आणि महार एकमेकाच्या मांडीला मांडी घालून जेवायला बसत नाहीत त्या समाजामध्ये स्वराज्य नक्की कोणासाठी असणार आहे? त्यांचा अग्रलेख गाजलाय, हिंदुस्थानचे राज्य कोणासाठी, तर ते कोणासाठी असणार आहे असा त्यांचा मार्मिक प्रश्न आहे. का तुम्हाला पुन्हा एकदा वर्णव्यवस्था स्थापित करून ब्राह्मणांचं राज्य उभं करायचं आहे? का तुम्हाला पुन्हा एकदा पेशव्याची स्वप्न पडतायत? आगरकर म्हणाले तर. आणि अशा प्रकारे टिळकांच्या मर्माला हात घातला एक प्रकारे आणि त्यातनं हा वाद चांगलाच पेटला आहे. त्यामुळे हा वादळाचा काळ आहे टिळकांचं म्हणणं आहे. टिळका आगरकरांचं काय म्हणणं आहे की आधी घर रिपेअर करा, रिपेअर your home first, आपल्या घरातल्या समस्या सोडवा. टिळक काय म्हणाले की मी इंटरेस्टेड आहे, पण असं आहे की एक तर ते घर माझ्या ताब्यात नाही आहे, ते दुसऱ्यांच्या ताब्यात आहे, ब्रिटिश नावाच्या लोकांच्या, पहिले माझ्या ताब्यात ते येऊ दे. आणि शिवाय हा जो सगळा काळ आहे वसाहतवादाचा, हा एक प्रकारचा वादळी काळ आहे. आणि अशी म्हणच आहे की no one repairs their home in the times of cyclone, की वादळाच्या काळात कोणी आपलं घर दुरुस्त करत नाही. त्यामुळे आधी हे वादळ संपू द्या, घर माझ्या ताब्यात येऊ द्या, आपण स्वतःहून सुधारणा करू. एकदा स्वराज्य मिळालं की आपण आपल्या मर्जीने आणि पुढाकार घेऊन सुधारणा करू आणि सुराज्याची स्थापना करू, टिळकांचं म्हणणं आहे. आगरकर म्हणाले की माझा विश्वास नाही तुमच्यावर, शतकानुशतकं तुम्ही ते केलं नाही आणि आता म्हणताय की स्वराज्य मिळू द्या आपण करू. सुराज्य किंवा सुधारणा हे काय जादूची कांडी आहे की जे स्वराज्य मिळाल्यावर असं फिरवल्यावर होणार आहे? आत्ता निदान ब्रिटिशांशी लढण्यासाठी तुम्हाला राजकीय ऐक्याची गरज पडते आहे आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जायला निदान तयार होत आहात. उद्या स्वराज्य मिळालं की तुम्ही म्हणाल की त्याची गरजच काय आहे, आणि असं म्हणून सगळ्या सुधारणा तुम्ही गा बंद करून ठेवाल. आणि त्यामुळे आगरकरांचं म्हणणं की माझा विश्वासच नाही तुमच्या म्हणण्यावर की आपण नंतर स्वतःहून हे सगळं करू. मुळात समाज सुधारणा अशा काय रातोरात होतात का? त्याला वेळ लागतो. ते आत्तापासून आपण प्रयत्न केले तर ते हळूहळू पर म्हणजे फलित येईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे <clears throat> आधी स्वराज्य प्राप्ती करायची का आधी सुराज्य, हा वाद असा खूप इंटरेस्टिंग पद्धतीने त्यांनी केलाय. आगरकर म्हणाले की समाजाचं सुधारणा ही काही जादूची कांडी नाही आहे की ते एकदम होतील, ते आपण आत्ताच हातात घेतल्या पाहिजे. आणि हे सगळं करताना जे काही हाल अपेष्टा येतील आपल्या वाट्याला, जे काही कष्ट येतील, जे काही आपलं अलोकप्रियता मिळेल आपल्याला, दूषणे मिळतील, तेही आपण स्वीकारली पाहिजे असा आगरकरांचा आग्रह होता. तर मग आता ही सगळं जो वाद आहे त्याच्यामध्ये टिळकांचं काय म्हणणं होतं की जर लोकांना आपण दुखावलं तर लोकांची अस्मिता भंग पावेल आणि मग अशा अस्मिता भंग पावलेले लोक आहेत ते खार काही मोठं करू शकणार नाही, ज्यांचा तेजोभंग झाला आहे आपण टीका करणार तर ते योग्य नाही. आगरकरांचं म्हणणं आहे की सोनं आगीमध्ये टाकलं तर ते शुद्ध होतं, अशुद्ध होत नाही. तसं टीका केल्याने समाज सुधारतो.
टीकेला घाबरू नका. त्यांनी अग्रलेखात लिहिला होता की विचार कलहाला घाबरू नका असं त्यांनी बोल म्हटलंय की टिळक या सगळ्या सामाजिक बाबतीमध्ये मूग गिळून असत, बोलायला तयार होत नसत. राजकीय बाबतीत ते डरकाळ्या फोडत नाही का. <clears throat> स्वयमेव मृगेंदिता केसरीचं ब्रीदवाक्यच होतं. म्हणून मग आगरकरांनी सुधारक काढला आणि टोमणा मारलाय की इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार. टिळक सामाजिक बाबतीमध्ये इष्ट असूनही बोलायला तयार नव्हते आणि साध्य असूनही करायला तयार नव्हते. त्यावरच टिळक बरोबर बोट ठेवलंय आगरकरांनी. त्या आगरकरांचं म्हणणं काय आहे की टीका केल्याने समाज सुधारतो, चर्चा झाली पाहिजे, विचार कलह झाला पाहिजे, असा त्यांचा मुद्दा याच्यामध्ये होता. <clears throat> आणि अशा प्रकारे या दोघांचाही बघण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा होता. टिळकांचं म्हणणं पडलं की आधी राजकीय सुधारणावर भर दिलं तर आपल्याला ऐक्य साधता येईल आणि त्यातून ब्रिटिशांना आधी बाहेर काढू, कारण आता आपण दोन्ही आघाड्यांवर रडायला आघाड्यांवर लढायला लागलो, राजकीय आणि सामाजिक. तर इश्यू काय आहे की राजकीय आघाडी ही परक्यांविरुद्ध आहे आणि आपली जी सामाजिक आघाडी आहे ती स्वक्यांविरुद्धच आहे, आपल्या समाजातले सनातनी लोक. मग अशा प्रकारे काय होईल की एकाच वेळी दोन्ही आघाड्यांवर लढायला लागलो आपण तर धड हेही आघाडी जिंकणार नाही तीही नाही. चांगला सेनापती एकाच वेळी दोन आघाड्यांवर लढत नसतो. टिळकांचं म्हणलं की चांगला सेनापती हा एकाच वेळी दोन आघाड्यांवर लढत नसतो, हे प्रसिद्धच आहे. आगरकर म्हणाले की मान्यच आहे मला, आणि तसंच असेल तर मग एकच आघाडी ठेवली पाहिजे, आणि ती कुठली तर ती म्हणजे सामाजिक आघाडी. का तर राजकीय स्वातंत्र्य जाणं आणि परत मिळवणं हे तर नेहमीच होत असतं. भारतात स्वातंत्र्य भूतकाळामध्ये किती वेळा गेलं आणि ते परत मिळवलं, पण सामाजिक प्रश्न त्याहून जुनी आहे. अस्पृश्यता, जातीपती, पितृसत्ताक समाजव्यवस्था, ते कधी सोडवणार आपण? ते सोडवायचा सर्वोत्तम काळ आगरकरांचं म्हणणं आहे. एक प्रकारे देवाने आपल्याला थर्ड पार्टी अंपायर पाठवला ब्रिटिश नावाचा, की जो कुठल्याही वर्ण किंवा जाती व्यवस्थेत बसत नाही. आधीचे सगळे राजे होऊन गेले, घराणे होऊन गेली, ते कुठल्या ना कुठल्या वर्णाचे जातीचे होते आणि त्यामुळे ते न्याय करू शकत नव्हते योग्य प्रकारे. जे स्वतः खेळाडू होते ते अंपायर कसे बनणार? आणि त्यामुळे पहिल्यांदाच देवाने आपल्या थर्ड पार्टी अंपायर पाठवलाय असं आगरकरांचं म्हणणं आहे. ते आपले सामाजिक प्रश्न त्यांच्याकडे घेऊन जाऊयात आणि ते सोडवून घेऊयात, आगरकरांचं म्हणणं आहे. टिळकांचं म्हणणं पडलं <clears throat> की तुम्हाला जे वाटतं की ब्रिटिश तटस्थ आहेत तसे ते नाही आहेत. त्यांच्या पुढे जर आपले कलह आपण घेऊन गेलो, आपल्यामधल्या भेगा त्यांना दाखवल्या तर ते भेगा मिटवतील असं मला वाटतंय, त्या भेगा अजून ते वाढवतील आणि समाजामध्ये फूट पाडतील. आणि त्यामुळे ती म्हणच आहे की घरातली भांडणे घरातच ठेवावी, चव्हाट्यावर आणू नयेत. आणि त्यावर टिळकांचं म्हणणं आहे की ही तुमची चूक होईल समाजामध्ये की ब्रिटिश आपल्याला न्याय देतील आणि भांडण सोडवतील, तटस्थ नाही आहेत, उलट ते फायदा घेतील असं टिळकांचं म्हणणं आहे. आणि अशा प्रकारे आगरकरांचाही एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे आणि टिळकांचा एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे. हे सगळं कशा प्रकारे <clears throat> बघायचं आहे.
आणि त्यामुळे हा जो वाद आहे तो अजून खूप इंटरेस्टिंग झाला असता <clears throat> आणि वाढला असता. पण त्याच्या आधीच अठराशे पंच्याण्णव साली वयाच्या एक थर्टी नाईन एकोणचाळीसाव्या वर्षी आगरकरांचं निधन झालं इतक्या लवकर. आणि त्या काही काळ असं वाटलं की टिळक आपला झेंडा घेऊन पुढे जाणार आणि फक्त राजकीय सुधारणांच्या दिशेने देश पुढे जाणार भारताचं भारत. पण तसं झालं नाही. जेव्हा आगरकरांचा मृत्यू झाला तेव्हाच छत्रपती शाहू सत्तेवर आले. त्यांनी आलेल्या पहिली गोष्ट केली म्हणजे सुधारक वृत्तपत्र बंद पडू दिले नाही आणि यापुढे त्यांनी सुधारणाचा झेंडा हातामध्ये ठेवलाय. आणि त्यामुळे हा सगळाच वाद समजून घेणं ही आजच्या काळाची गरज आहे. कारण आजच्या काळामध्ये काय झालंय की आपलं प्रशासन चालवायचं असेल स्वराज्याचं, आता आता आपण स्वराज्यामध्ये आहोत, पण आपलं काय राहिलंय की आपण स्वराज्य तर आणलं पण सुराज्य मात्र आपण खऱ्या अर्थाने स्थापित केले नाही. आणि त्यामुळे स्वराज्य निकट समजून घेऊन आपण चालू त्या वाटचालीला अर्थ प्राप्त होईल. आगरकरांनी जी पुस्तकं लिहिली होती त्यात त्यांनी हेच मत व्यक्त केलं होतं आणि त्यामुळे <clears throat> हा जो वाद आहे तो आजच्या काळासाठी खूप समर्पक आहे असं निश्चित म्हणता येईल. त्यामुळे लोकायन ias academy आणि वास्तव कट्टा यांच्या संयुक्त विद्यमाने जी व्याख्यानमाला चालली आहे ती तुम्हाला आवडत असेल अशी खात्री आहे. त्यामुळे हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बघत राहा.